नमस्कार, आकाश मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हुंडा मारहाण आणि निकिता सिंघानियाने जौनपूरमध्ये अतुल सुभाषवर 5 केसेस दाखल केल्या होत्या. 7 वर्षाच्या मुलीने हार्ट अटॅकमुळे गमावला जीव. एवढ्या लहान मुलांमध्ये का वाढतोय धोका? लोकांचा जीव खूप अनमोल. अल्लू अर्जुनच्या अटकेवर काय म्हणाली कंगना रनौत? धरणगाव तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी एसटी बसचा भीषण अपघात, एक ठार, 21 जण जखमी. माझा कायद्यावर विश्वास, जेलमधून बाहेर आल्यावर अल्लू अर्जुनची पहिली प्रतिक्रिया. मोठी बातमी, मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भातील अंतिम यादीवर दिल्लीत शिक्कामोर्तब, नागपुरात उद्या शपथविधी. थरकाप, शाळकरी तरुणाचा दिवसाढवळ्या वकिलावर चाकू हल्ला, हाणामारीत तुफान राडा, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. आता तुला फक्त उचललंय, राजकीय नेत्यावर बोलशील तर. ठाकरे गटाच्या शहर प्रमुखांच्या अपहरणाबाबत धक्कादायक अपडेट. भरधाव वाहनाची दुचाकीला जोरदार धडक, 3 तरुण जागीच ठार, बुलढाण्यात भीषण अपघात. कोण होता सुचीर बालाजी? 26व्या वर्षी का केली आत्महत्या? चॅट जीपीटीशी काय कनेक्शन? भारतातील 10 मस्जिद येथे आधी मंदिरे असल्याचा दावा, कोर्टात प्रलंबित प्रकरणाची सद्यस्थिती काय? ऑनलाईन लग्नपत्रिका पाठवून फसवणुकीचा नवीन राडा. वाघोली परिसरात बिबट्याचे वाढते हल्ले, मोठ्या गृहकुल सोसायटीत लगतच्या शेतातील घटना. जिल्हा रुग्णालयाकडून 20 औषधे क्वारंटाईन, NABL मान्यताप्राप्त लॅबचा अहवाल आल्यानंतरच वापर. 3 वर्षानंतर पुन्हा मुंबईत हनुमान मंदिर आणि हिंदुत्वाचा मुद्दा पेटणार. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.